तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही रासायनिक शेती साईडला ठेवून जर सेंद्रिय शेती करण्यात जर इंटरेस्टेड असाल तर हा व्हिडिओ शंभर टक्के तुमच्यासाठी आहे मित्रांनो. पुणे मोशी या ठिकाणी भरलेले कृषी प्रदर्शन अ, यामध्ये आपल्याला असं एक इन्व्हेशन पाहायला भेटते मित्रांनो की पूर्ण श- शेणापासून आणि गोमूत्रापासून तयार केलेलं एक लिक्विड. त्या लिक्विडाबद्दल काय माहिती किंवा ते काय काम करतं हे सर थोडक्यात आणि महत्त्वाची माहिती सर आपल्याला सांगतील.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण ह्या ड्रममध्ये साधारणतः शेण, गोमूत्र, ताक, गूळ, तांदळाचं पीठ, बॅक्टेरिया पाण्याबरोबर सोडतो, आतमध्ये सोडतो. सुरुवातीला एकवीस दिवस आपण थांबतो. एकवीस दिवसात फर्मेंटेशन होऊन आपल्याला अशा पद पद्धतीचं लिक्विड बाहेर पडतं का जे गाळण्याची आवश्यकता नाही, कोणताही चोथा म्हणजे वेस्टेज बाहेर निघत नाही. आपण ड्रीप इरिगेशन इरिगेशन आपल्या सगळ्या पिकांना आपण सहज देऊ शकतो. त्याचे स्प्रे पण करू शकतो. साधारणतः पन्नास एम एल प्रति लिटर असा आपण कोणत्याही पिकाला स्प्रे करू शकतो.
तर शेतकरी मित्रांनो, अ, सरांनी आपल्याला एवढी सुंदर माहिती सांगितली त्याबद्दल सरांचे आपल्या चॅनलच्या वतीने खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर.